ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
समर्थक आणि मंडल आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार करणारे आपणा सर्वांचे मार्गदर्शक लोकनेते छगनरावजी भुजबळ भुजबळ साहेब यांचा हा सन्मान. पुष्कराज जाधव, मयूर मुळीक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी आणि इतर मित्र पक्षांच्या वतीने या ठिकाणी हा सन्मान. त्याचबरोबर नवलेवाडी ग्रामस्थ देखील,
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने,
नवलेवाडी ग्रामस्थांच्या वतीनेही या ठिकाणी भुजबळ साहेबांचा हा सन्मान.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा,
महाआघाडीची मुलुख मैदानी तोफ आणि महाराष्ट्र राज्याच्या विकासामध्ये ज्यांचं महत्वपूर्ण योगदान राहिलेलं आहे ते आपल्या सर्वांचे आधारस्थान लोकनेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचा हा सन्मान. यानंतर ज्यांनी पुण्यामधल्या यानंतर आपणा सर्वांची अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता सुप्रियाताई सुळे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया.
नमस्कार. आदरणीय भुजबळ साहेब त्यांचे मी सुरुवातीलाच मनपूर्वक आभार मानते की ते वेळात वेळ काढून आपल्या परिचयात आले. ज्यांचं भाषण आपण ऐकलं असे संजय, अशोक भाऊ, प्रदीप अण्णा, जालिंदर भाऊ, विजय कोलते, सुदामाप्पा, हरीशजी सणस, माणिकराव झेंडे, दुर्गाडे सर, संभाजी झेंडे, चिंताडे जी, संजय अण्णा जगताप, सचिन खरात, अनिल लडकत, बाबूसाहेब माहूरकर, गणेश जगताप, दत्तात्रय झुरुंगे, नंदूकाका, सुनील भाऊ, महेश डमडरे, बबनराव टकले, पुष्कराज, मयूर उत्तमराव धुमाळ, दिलीप अण्णा, रोहितदास कुंभार, राहुल गिरमे, बबनराव घाटे, पिनू काकडे, विठ्ठल मोकाशी, मोहन जगताप, मामसिंग तात्या, सुनीता काकी, छायाताई, अंकुश बापू, शरद जगताप, विराज काकडे, निलेश जगताप, विश्वास बापू धुमाळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आत्ताच आपण संजय भाऊंचं सक्षणाचं भाषण ऐकलं.
आणि अर्थातच आपण सगळे आज माननीय भुजबळ साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी जमलेलो आहोत, त्याच्यामुळे मी फार काय बोलणार नाही. पण मी सुरुवातीलाच भारतीय काँग्रेस पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, पीपल्स रिपब्लिक पार्टी कवाडे गट, बहुजन विकास आघाडी, रिपब Republican Party of India, Gavai गट, रिपब्लिकन पक्ष, दलित महासंघ या सगळ्या पक्षांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी पुन्हा एकदा या मतदारसंघातून मला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे. या संपूर्ण पुरंदरवासियांनी एक नाही दोन वेळा मला मोठ्या संख्येने मतदान करून दिल्लीला जायची संधी दिली आणि मी आज आपल्याला विनंती करायला आले की पार्लमेंटमध्ये मी मेरिट लिस्टमध्ये पास झाले. माझ्या मतदारांनी मला मेरिट लिस्टमध्ये पाठवून दिल्लीला पाठवावं ही नम्र विनंती करायला आले. भुजबळ साहेबांना गंमत म्हणून थोड्या काही स्थानिक गोष्टी सांगू इच्छिते. भुजबळ साहेब, तुम्ही संजयला किती ओळखता मला माहिती नाही, पण आवर्जून त्यांचे वडील चंदू काकांना आपण ओळखतच असाल आणि पतंगरावजी कदम या दोघांचा मी आवर्जून उल्लेख करू इच्छिते, कारण तुमच्या पिढीचे हे दोन दिग्गज नेते, तुमचे दोघांचीही अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आणि माझ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये ह्या दोघांचं नेहमीच सहकार्य आणि मार्गदर्शन असायचं. हे दोघंही माझ्या ह्या इलेक्शनला हयात नाहीत आणि सातत्याने मला जाणवतं की एक मोठी पोकळी ते दोघं नसल्यामुळे आहे. पण मला एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की संजय आणि विश्वजीत हे दोघं जणू काही ते कॅन्डिडेट आहेत असे दोघं वागतायत आणि मला खरंच ते दोघं नसल्याचं उणीव असली तरी हे दोघंही ती गोष्ट भरून काढतायत, त्याचा मला मनापासून आनंद आहे आणि मी त्या काँग्रेस पक्षाचे मनपूर्वक आभार मानते. भुजबळ साहेब, गंमत म्हणून मी तुम्हाला सांगते, माझ्या मागच्या इलेक्शनला संजयंचा मूड वेगळा होता. मागच्या इलेक्शनमध्ये त्यांनी ठरवलं होतं की मी सुप्रियाचं काम नाही करणार. चंदू काकांनी आम्हाला घरी जेवायला बोलवलं. साहेब चंदू काका बोलत होते, मी घरात शोधत होते हा बाबा काय दिसतोय का कुठे. मग मी शेवटी अर्धा तास वाट बघितली, हा बाबा काय दिसेना घरात. आणि खबर तर होती की हा बाबा काय काम करत नाही. आम्हाला वाटलं आता घरी गेल्यावर वडिलांना काय नाही म्हणतोय, येईल, जातो कुठे. पण जातो कुठे नाही, हा घरातच नव्हता त्या दिवशी, कुठे गेले होते देवालाच ठाऊक. मग मी शेवटी घरात विचारलं, संजय नाही आहेत का? म्हणले नाही, संजय आज नाही आहे तिकडे. म्हणजे ठीक आहे, आम्ही जेवलो, गाडीत बसलो, निघून आलो. आणि संजयनी मला भुजबळ साहेब शब्द दिला होता की काम करणार नाही, आणि त्यांनी खरंच मागच्या इलेक्शनला काम केलं नाही.
आणि ह्या इलेक्शनला मी काम करणार हा शब्द दिलाय आणि खरंच काम करतायत. त्यामुळे मला असं वाटतं शब्दाला पक्का माणूस कसा असावा तर तो खरंच संजयसारखा असावा. आणि मला आनंद वाटतो की होला हो आणि नाहीला नाही. तुम्ही विचार करा, एरवी लोक काय करतील, हो आम्ही मदत करतोय तुमची, काय अडचण नाही येणार, आणि डबा उघडल्यावर कळतं किती मदत झाली. आणि मग म्हणतील नाही आम्ही तर पूर्ण केली होती, लोकांनीच ऐकलं नाही, काय काय तुम्हाला माहिती आहे कारण, मला काय सांगायची गरज नाही. पण ते शब्दाला इतके पक्के आहेत की मला खूप गंमत वाटते. आणि आज ते जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्षही आहेत आणि ते ग-, अध्यक्ष असताना मावळला, अ, पार्थच्या मतदारसंघात आणि माझ्या या तिन्ही शिरूर, मावळ आणि, अ, बारामती तिन्ही मतदारसंघात पूर्ण ताकदीने आज काँग्रेसचे लोक काम करतायत. आणि मला आनंद वाटतो भुजबळ साहेब तुम्हाला रिपोर्ट करताना की पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता आज पुण्यामध्येही काम करतोय. त्यामुळे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात बऱ्याच दिवसांनी वातावरण इलेक्शनचं तापलेलं नाहीये, उलट चांगलं झालेलं आहे. हवा पण येते बघा चांगली आज. त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय की हे अतिशय चांगल्या वातावरणात सगळे मिळून कोऑर्डिनेशनच्या कमिटीत आपलेही संघटनेतले सगळे सहकारी आज फार मनावर सगळ्यांनी घेतलेलं आहे. यात कारणं अशी आहेत की भुजबळ साहेबांना तर माहिती आहे की सगळ्यांचंच विशेष प्रेम आज बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. एक राष्ट्रीय अध्यक्ष, तीन चार केंद्रातले मंत्री, सहा स्थानिक मंत्री, आमदार वगैरे सगळे फिरतायत आणि याचा मला खरंच मनापासून आनंद आहे. पत्रकार मला विचारतात की उद्या एका महत्त्वाच्या पक्षाचे मोठे नेते येणार आहे, तुमचं काय मत आहे? म्हटलं अतिथी देवो भव. त्यांच्या पक्षातले सगळे लोक येऊन गेले, हेच राहून गेले होते बारामतीला बघायला, म्हणून ते उद्या कदाचित येत असतील. कारण बारामतीबद्दल काय काय प्रत्येकाचं मत आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. सक्षणाने तिच्या भाषणात उल्लेख केला अरुण जेटलींचा, हे खरंच आहे जेटली साहेब. आणि एवढंच नाही तर बारामतीमध्ये संपूर्ण तालुक्यात किंवा मतदारसंघात सातत्याने लोक काही ना काही वेगळं काम बघण्यासाठी येत असतात. आणि फक्त एका जे पक्षातून नाही, सगळ्या पक्षातून, सगळ्या राज्यातून. म्हणजे आज तुम्ही कृषी विज्ञान केंद्रात गेला तर कुठला ना कुठला तरी असेलच तिथे कुठला तरी राज्यातली लोकं. तेव्हा मला आनंद वाटतो की हे अतिशय बारामतीचं एक महत्त्व आज राज्यात नाही देशाच्या इलेक्शनमध्ये हे महत्त्वाचं वाटतंय. पण मी म्हणलं तसं अतिथी देवो भव. जसं संजय तुम्हाला पार्सल पाठवायची आहे बाहेर, तशी जबाबदारी आपल्यावर पण आहे. याचं कारण असं की तेवीस तारखेला मतदान आहे. राज्यातून नाही देशातून लोक आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे तेवीस तारखेला देशातून आलेली सगळी पार्सल्स आपल्याला परत त्यांच्या त्यांच्या तालुक्यात आणि जिल्ह्यात पाठवायची आणि हे मोठं काम आपल्याला करायचं. हे इलेक्शन जणू का एका कुटुंबाचं झालंय. अहो, हे कुटुंबाचं नाही, देशाचं इलेक्शन. देशासमोर काय आव्हान आहे? मी उगाच त्यांच्यावर टीका करणार नाही. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती ना, पंधरा लाख येणार आहेत ना दोन कोटी आणि सगळं सगळं झालंय ना. कांद्याला भाव आहे. आता कांद्यावर माझ्यापेक्षा जास्त भुजबळ साहेब बोलतीलच. आपल्या या भागात कांद्यामुळे काय हाल झाले ते सगळ्यांना माहिती आहे. पण आदरणीय भुजबळ साहेब आहेत म्हणून त्या विषयावर मी बोलत नाही, ते आपल्याला मार्गदर्शन करतील. पण एका गोष्टीची मला जाणीव आहे की पाच वर्षामध्ये सातत्याने जे काही केंद्र सरकारमधून आपल्याला करता येईल ते आपण करण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. आणि पुरंदर हा तालुका आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणार आहे, दादावर प्रेम करणार आहे. दादा आणि साहेब अनेक वेळा या तालुक्यात वेगवेगळ्या कामासाठी येऊन जातात. आणि कुणाचंही देशात राज्य असलं तरी पुरंदरकरांची तीन खासियत आहे. एक म्हणजे इथला वाटाणा देशात जातो, आपली डाळिंब फेमस आहे, सीताफळं फेमस आहेत आणि अंजीर. मी तुम्हाला गंमत म्हणून एक गोष्ट सांगते. मी परवाही बोलले की आधी गोदरेजांची, गोदरेज नावाची कंपनी सगळ्यांनीच ऐकली आहे, त्यांची मुलगी आणि मी लहानपणापासूनच्या मैत्रिणी. आणि बऱ्याच वेळा मी इथे पुरंदरला आले की मला प्रेमाने लोक अंजीर देतात आणि सांगतात की साहेबांना नक्की द्या. आता त्यांना ते नाही माहिती आमच्या घरात जे अंजीर साहेब नाही खात, आमची आई जास्त खाते. आणि साहेब जेव्हा इथे येतात तेव्हा आवर्जून अंजीर माझ्या आईसाठी नेतात, कारण का सगळ्या देशात सगळ्यात चांगले अंजीर कुठे होत असतील तर ह्या पुरंदरच्या मातीत होतात. त्यामुळे हे अंजीर जेव्हा मुंबईला जातो तेव्हा मी बऱ्याच वेळा माझ्या मैत्रिणीच्या घरी पाठवते. आणि मला नेहमी आधी गोदरेजांचा फोन येतो की सुप्रिया तू फक्त तुझ्या मैत्रिणीकडे पाठवते, मला अंजीर पाठवत जा ना. म्हटलं अहो पाठवते. आणि त्यांची इच्छा आहे की इथले अंजीर, इथला वाटाणा गोदरेजकडे जातोच, पण त्यांची इच्छा आहे की आपण आता हा अंजीर गोदरेजच्या देशातल्या सगळ्या दुकानांना पाठवावा आणि गोदरेजच तो परदेशात पाठवणार, असा त्यांनी निर्णय घेतलाय. त्याच्यामुळे आता अंजीरवाल्यांचे सत्ता कुणाची येऊ दे, अंजीरवाल्यांचे चांगले दिवस हे आपल्या करते, आपलीच येणार आहे. चांगलं आहे, संजयनी ठरवलं. संजय शब्दाला पक्के असतात, त्याच्यामुळे होण्याची शक्यता आहे. होला हो आणि नाहीला नाही. आता माझाच अनुभव आहे, ऐकून पण नाही आहे. तर सत्ता आपलीच येणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या कामाची लिस्ट तयार करा.
आपल्याला काय काय पुढच्या पाच वर्षात कामं करायचे. पण मला मनापासून आनंद वाटतो की आज या सगळ्या भागांमध्ये सगळ्यात जास्त माझ्या लोकसभा मतदारसंघात मला टीका कुठल्या मतदारसंघात होत असेल तर ती पुरंदरमध्ये होते. आणि पातळी वगैरे काही विषयच नाही, म्हणजे मी एक महिला आहे, काय बोलावं, काय काय तारतम्यच ठेवत नाही. आणि मला खूप हसू येतं त्याचं. आणि मला नेहमी असं वाटतं की तुम्ही माझ्यावर टीका करत राहा, माझी मतं वाढत राहतील, तुम्ही टीका करत राहा, माझं चांगलं काम करत राहीन. त्याच्यामुळे मी काय उलटी त्यांच्यावर टीका बिका करत बसणार नाही आहे, कारण का मला फारशी कुणावर टीका करताच येत नाही. कारण का माझंच कामात इतकी मी व्यस्त असते की दुसऱ्यांच्या घरात कशाला मी डोकावू. तुम्हाला काय तुम्ही करायचं ते करत राहा, आम्ही आमचं चांगलं करत राहू. आणि या मतदारसंघात मला समाधान वाटतं की सगळ्यात मोठं माझ्या मतदार या बारामती लोकसभा मतदारसंघातलं सगळ्यात अव्वल नंबरचं आरोग्य शिबिर जर कुठे झालं असेल आणि त्याचा उपयोग सर्वसामान्य मानला माणसांना झाला असेल तर तो पुरंदर तालुका आहे. आणि संपूर्ण मतदारसंघात त्याचं अतिशय चांगलं काम झालं आहे. शाळांची कामं, भुजबळ साहेब इथे परिंच्याला रयत शिक्षण संस्थेची अतिशय चांगली शाळा आहे. मला आज आवर्जून आठवण झाली की दोन हजार नऊ साली मी पहिल्यांदा इलेक्शन लढले होते तेव्हा आर आर आबा सभेला आले होते, शाळेच्या पलीकडच्याच बाजूला आबा सभेला आले होते. आणि मला वाटतं अशोकराव तुमच्या इलेक्शनला भुजबळ साहेब सभेला येणार होते, हेलिकॉप्टरचा प्रॉब्लेम झाला, तुम्ही दुर्गाडे सर आले, दुर्गाडे सर, आणि भुजबळ साहेबांनी सभेला येऊ शकले नाही तेव्हा टेलिफोनवरनं भाषण सगळ्यांना ऐकवलं होतं मला आठवतं. हा ते आणि अशा गोष्टी होत राहतात, त्याच्यामुळे भुजबळ साहेबांचं येणं होतंच इथे. आणि मला आनंद वाटतोय की त्यावेळेस हेलिकॉप्टरनी आपल्याला दगा दिला, पण यावेळेस हवामान पण जागेवर राहिलं. मी काय सांगितलं, तापमान गरम नाही, हवा बहुत अच्छा चल रहा है. त्यामुळे कदाचित संजय म्हणतात ती गोष्ट खरी आहे, आपलं सरकार येणार असेल म्हणून सगळी हवा व्यवस्थित चाललेली आहे. कालच मी रिपोर्ट वाचले, लोक प्रत्येक पत्रकार विचारतात काय होणार, काय होणार, काय होणार. म्हटलं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं चांगलंच होणार आहे, तुम्ही त्याची चिंता करू नका. आणि आज तुम्ही बघितलं आजचं मतदान किती झालं शेवटपर्यंत मी बघितलं नाही, पण किती टक्के झाले मला माहिती नाही, पण पहिल्या टप्प्यात साठ टक्के झाले, पुढच्या टप्प्यात किती आजचा आढावा घेतलेला नाही. पण माझी सगळ्यांना विनंती आहे की आता ती दोनच दिवसाचा प्रचार, उद्या दादाची आणि अमोलची सभा आहे सासवडला, ते सगळ्यांना माहिती आहे. साहेबांची उद्या अकरा वाजता आहे, हां उद्या साहेबांची अकरा वाजता निरेला आहे आणि संध्याकाळी दादा चार ते सहाला दादा सासवडला आहे. आणि त्याच्यानंतर एक दिवस सगळे पदयात्रा अकरा वाजता जेजुरीला दादाची सभा आहे आणि ते झाल्यानंतर एक दिवस सगळं नियोजन करणं आणि त्याच्यानंतर आपलं मतदान आहे. माझी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की आपला बूथ सोडू नका. एक तर तेवीस तारीख झाल्यानंतर कोणी काम केलं नाही केलं, हा कुठे गेला, दौंडला किती झालं आणि इंदापूरला काय झालं, खूप वेळ आहे. आपल्या हातात एक पूर्ण महिना आहे. समजा जर तुम्हाला मावळ आणि शिरूरला यायचं असेल तर माझ्यावर चला, मी संध्याकाळी मतदान संपलं की जाणार आहे. पण त्याच्यानंतर एक महिना पाहिजे तेवढी चर्चा करा. पण माझी एवढीच कार्यकर्त्यांना विनंती की पुढचे पाच दिवस फक्त आणि फक्त स्वतःचा बूथ सांभाळा आणि जेवढे जास्त आपले मतदार आहेत त्यांना मतदानाला न्यायचं, करून घ्यायचं, एवढीच आपली जबाबदारी. आता ओव्हर कॉन्फिडन्स नको, अरे आपले तर येणारच आहेत, आपलं असंच होणार आहे तसंच होणार आहे, तर तसलं नको. आपल्याला जबाबदारीने काम करायचं आहे. आणि एक गोष्ट फक्त मला जाता जाता सांगायची आहे की आज संघटनेतले, मग काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, लोक असं म्हणतात, आता खरं खोटं मला माहिती नाही, म्हणतात इतका प्रचार आणि घर टू घर झालंय की लोक म्हणतात अहो मतं देतो आता बस, आता परत येऊ नका. पण खरंच दोन्ही संघटनेनी खूप कष्ट केलेले आहेत, प्रत्येकाने गाववाडी वस्ती ठेवलेली नाही आणि पाच वर्षात ह्या गोष्टी आपण जातोच लोकांकडे. असं काय नाही की इलेक्शनच्या आपलं त्या पक्षासारखं नाही आहे की पावणे पाच वर्ष गायब, शेवटचा एक तीन आठवडे यायचं, साम दाम दंडभेद उधाळा करायचा, भाषणं करायची, मीडियाचा वापर करायचा आणि परत पावणे पाच वर्ष नाही चार वर्ष अकरा महिने त्यांचा पत्ताच नसतो. असतो का का मला सांग? आपल्याकडे दुष्काळ पडला येतात का? नाही. आपल्याला छावण्या पाहिजे, छावण्या होतात तेव्हा येतात का? आपल्या परिंचेच्या शाळेला मदत करतात का? नाही करत. आपल्या रस्त्याला मदत करतात? नाही करत. आपल्याला कांद्याला हमी भाव देतात का? नाही देत. आपल्या अंजिराचं नुकसान होतं तेव्हा पैसे देतात का? नाही देत. त्यामुळे आपल्या सुखदुःखात नसतात हे. फक्त इलेक्शन झालं की एक महिना किंवा तीन आठवडे येतात, गोंधळ घालतात आणि निघून जातात. हे मी तर दोन हजार नऊ सालापासून बघितलं. दोन हजार नऊला तसंच झालं, दोन हजार चौदाला तसंच झालं आणि दोन हजार एकोणीसमध्ये तसंच आहे. त्याच्यामुळे ही सगळी त्यांची भाषणं आहे त्याची फार मी चिंता करत नाही, कारण का आपलं काम हे व्यवस्थित आहे आणि आपल्या कामावर ते कधीच टीका करू शकत नाही, कारण का काम अव्वल नंबरचं तालुक्यात संघटनेच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे मी एवढीच आपल्याला विनंती करते की पुढचे काही दिवस आपण सगळ्यांनी फक्त संघटनेतलं चांगलं काम करा. अतिशय चांगलं नियोजन झालेलं आहे. बूथ कमिटी बघा, जयंत पाटलांनी फार आदेश दिला आणि बूथ कमिट्या केलेल्या आहेत, व्यवस्थित कामं झाली आहेत, त्याचं ट्रेनिंग झालं आहे, सगळ्यांना स्लिपा मिळाल्या आहेत, सगळं झालेलं आहे. आता प्रचार वगैरे आपल्याकडून जेवढं जमेल तेवढं आपण अतिशय उत्कृष्टपणे सगळे केलेलं आहे. मी आवर्जून शिवाजी आप्पांचे आणि झेंडे पाटलांचे मनपूर्वक आभार मानते की दोन्ही हे हे अध्यक्ष होते आणि नंतर हे झाले. या दोन्ही प्रदीप काँग्रेसचे नाही नाही मी म्हणते गेल्या पाच वर्ष पाच वर्षात या दोघांचं सातत्याने मला कामं करण्यात सहकार्य झालं. आणि आज काँग्रेसचे अध्यक्ष आणि झेंडे पाटील हे ट्वेंटी फोर बाय सेवन एकत्र असतात. एकच काँग्रेस पक्षाला मला सांगायचं आहे की खडकवासल्यात मला असं सांगण्यात आलं की आता इलेक्शन येतं, मग आपलं सगळं चांगलं होतं आणि नंतर थोडासा विस्कळीतपणा येतो. मी तुम्हाला शब्द देते की ह्यावेळीस पहिले पाच वर्ष सत्तेतच होतं, सगळं चांगलं चाललं होतं, नंतर आपला थोडासा विस्कळीतपणा जरूर आला, पण ह्यावेळीस निवडून आल्यानंतर मी स्वतः जिल्ह्याची जबाबदारी घेणार आहे आणि प्रत्येक दोन महिन्यातून जिल्हा अध्यक्ष म्हणतील तो दिवस तो वार ठरलेला असेल आणि सगळे काँग्रेसचे अध्यक्ष पदाधिकाऱ्यांची भेट आणि आपल्या राष्ट्रवादीची भेट ही दर दोन महिन्याने होईल. काही कामं असतील, काही मतभेद, जे काही छोटा असं होतंच, त्याच्यामुळे त्याचं सगळं कॉर्डिनेशनची पुणे जिल्ह्याची जबाबदारी ही मी घ्यायचा निर्णय दादाशी बोललेले, जयंत पाटलांशी बोललेले आणि मी ती जबाबदारी पूर्णपणे करीन. आज काँग्रेसमधले सगळे सहकारी आवर्जून प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात, त्यांचं मार्गदर्शन होतं. मी आवर्जून या कार्यक्रमात सोनियाजी, राहुलजी आणि अशोक चव्हाणांचे मनपूर्वक आभार मानते. आज खरं तर चॅनलला भुजबळ साहेब आपल्याला टी व्ही बघितला का नाही माहिती नाही, पण सगळ्यात मोठी जोरात जी चॅनलवर बातमी चालली आहे, आज इंदापूरला दादा आणि हर्षवर्धन भाऊ रोज एक एक भाषणं करत फिरतायत. त्याच्यामुळे आज तीन दमदार सभा या इंदापूरला झालेल्या आहेत. उद्या आम्ही पळसदेवची जोरात झाली, तुम्ही हा तुम्ही होता तिथे, हा दोन्ही जोरात झाल्या, दोघंही तिकडे व्यवस्थित नियोजनबद्ध प्रचार चाललाय. उद्या आम्ही भोरला जाणार आहे आणि सासवडला तर रोज नियोजन होतच असतं. त्यामुळे मी काँग्रेस पक्षाचे मनपूर्वक आभार मानून भुजबळ साहेब इतक्या लांबून आवर्जून आले त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानून आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आघाडी.
आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या या मनोगतानंतर आपण साहेबांच्या मनोगताकडे जाणार आहोत. तत्पूर्वी परिंचे गावच्या वतीने.